लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी काही दिवस अगोदर मोठ्या थाटात लोकार्पण झालेल्या नगर सोलापूर महामार्गासह बाह्यवळण रस्त्याचे काम अजूनही अपूर्णच असून महामार्गावरील अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्त्यांना अद्यापही मुहूर्त नसल्याचे चित्र आहे. सर्व्हिस रस्त्याअभावी महामार्गालगत असणाऱ्या गावातील नागरिकांची तसेच शाळकरी मुलांची हेळसांड होत आहे. महामार्गावर उड्डाणपूल असणाऱ्या बऱ्याच गावातील सर्व्हिस रस्ते अपूर्ण अवस्थेत आहेत. महामार्गावरील साकत खुर्द, शिरढोण या ठिकाणी अजूनही एका बाजूचे सर्व्हिस रोड पूर्ण झालेले नाहीत. सर्व्हिस रस्ता नसल्याने महामंडळाचे एस टी बस उड्डाणपुलावरून जातात. त्यामुळे शाळेत जाण्यासाठी मुलांना खांद्यावर दफ्तराचे ओझे घेऊन अर्धा किलोमीटरची पायपीट करावी लागते. तसेच नगर येथे दैनंदिन कामासाठी जाणारे चाकरमानी, वृद्ध नागरिक, महिला, दिव्यांग प्रवासी यांना सुद्धा एक किलोमीटरची पायपीट करत थेट दहिगाव गाठावे लागते. अनेक ठिकाणी सूचना फलक, दिशादर्शक फलकही लावण्यात आलेले नाहीत. बाह्यवळण रस्ता उंच बनवण्यात आल्याने निंबळक, नेप्ती, अरणगाव आदी गावातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अडथळा निर्माण होतो आहे. एम I R C येथील भुयारी मार्गाचे काम सध्या चालू आहे, तर दहिगाव येथील भुयारी मार्गाचे कामही अपूर्णच आहे. महामार्गाची कामे अपूर्ण असताना घाईघाईत लोकार्पण सोहळा साजरा केल्याने नगर सोलापूर महामार्गाबद्दल असून अडचण आणि नसून खोळंबा या म्हणीचा प्रत्यय येतो आहे. दरम्यान नगर येथील बाह्यवळण रस्त्याच्या कामाचा लोकार्पण सोहळा नुकताच मोठ्या थाटात पार पडला. बाह्यवळण रस्त्यासह महामार्गाचे काम अपूर्ण असताना केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून रस्ता उद्घाटनाचा फार्स केल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान साकत खुर्द येथे अजूनही एका साईडचा सर्व्हिस रस्ता नसल्याने महामंडळाचे एस टी बस उड्डाण पुलावरून जातात. त्यामुळे शाळेतून परतलेल्या मुलांना उड्डाणपुलाच्या पायथ्याला उतरवले जाते. तेथे उड्डाणपुलाचा उतार असल्याने वाहने तेथे उड्डाणपुलाचा उतार असल्याने वाहने भरधाव वेगाने जातात. या उताराला अतिशय धोकादायकरित्या रस्ता क्रॉस करून मुले गावाच्या दिशेने प्रवेश करतात. ते मुलांच्या जीवाशी हा एक प्रकारे खेळच असून एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासन जागे होणार का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. नुकतेच लोकार्पण झालेल्या सोलापूर महामार्गावर बहुतांश ठिकाणी गावापासून बऱ्याच अंतरावर बस थांबे बांधण्यात आले. महामार्गावरील साकत खुर्द, शिराढोण, वाळुंज, तुक्कडोढा या ठिकाणी एका साईडने गाव सोडून बऱ्याच अंतरावर बस थांबे बांधले आहेत. यातील बरेच बस थांबे हे निर्जन ठिकाणी आहेत. गाव सोडून भलतीकडे बस थांबे का बांधले असावे हे न उलगडणारे कोडे आहे. परंतु यामुळे मात्र प्रवास करणाऱ्या नागरिकांची पायपीट वाढली असून निर्जन ठिकाणी बांधलेल्या बस थांब्यांमुळे महिला तसेच शाळकरी मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण वाढणार आहे. दरम्यान महामार्गावर रुई छत्तीशी येथे बाह्यवळण रस्ता करण्यात आला. या गावात दर रविवारी मोठा बाजार भरतो. तसेच शाळा, महाविद्यालय, बँक आदींमुळे तेथे शेजारील वाटेफळ, साकत, दहिगाव तसेच नगरून येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. बाह्यवळण रस्त्याजवळ गावात प्रवेश करताना धोकादायकपणे रस्ता ओलांडून गावात प्रवेश करावा लागत असल्याने भविष्यात या ठिकाणी अपघात झाल्यास नवल वाटू नये. त्यामुळे रुई छत्तीशीकरांसाठी ही एक प्रकारची धोक्याची घंटाच आहे.
हा साकत खुर्द येथील सर्व्हिस रस्ता असून याचा लोकार्पण एक महिना कंप्लीट झाला लोकार्पण सोहळा होऊन, पण प्रशासन काय याची दखल घेईना. इथं शाळेतील विद्यार्थी एस टी बस काही इथं येत इकून येत नाही, त्याच्यामुळे त्यांना दहीगावला बसायला जावं लागतं दोन किलोमीटर. आणि विशेष म्हणजे अपंग, महिला, वृद्ध माणसं यांचे खूप हाल होतात. आणि ज्या महामंडळाच्या गाड्या येतात त्या ब्रिज होऊन जातात, त्याच्यामुळं लोकांची खूप गैरसोय होते. विशेष म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांचे इतके हाल होतात की त्यांना दहीगावला दोन किलोमीटर पुढे जावं लागतं आणि रवी छत्तीसशेवाल्यांना दोन किलोमीटर पाठीमागं जावं लागतं. त्याच्यामुळं मग अशा वेळेस मुलींच्या म्हणजे मुलींच्या जीवाला धोका बी होऊ शकतो, कारण रस्त्याचं काम इतकं बिकट झालंय की प्रशासनाने याची दखल घ्यावा अशीच आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.